विद्यार्थी मित्रांनो, काल मी बाहेरगावी असल्यामुळं कालची संध्याकाळची तासिका होऊ शकली नाही. आपण या सुट्ट्यांमध्ये अधिकाधिक तासिका, जास्तीत जास्त अभ्यासक्रम घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही वेळोवेळी तुम्हाला आलेल्या लिंक जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाचा जास्तीत जास्त सराव होईल. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड आमच्या वतीने, आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, 5वी सैनिकी स्कूलसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परिपूर्ण असा अभ्यासक्रम आम्ही घेऊन येत आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. <clears throat> आमच्या बॅचचे वैशिष्ट्य आपल्याला सांगण्यास झाले तर दररोज लाईव्ह लेक्चर आपल्याला अनुभवायला मिळतील, उपभोगायला मिळतील. त्याचबरोबर सराव प्रश्नसंच आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड लेक्चर आणि लाईव्ह लेक्चरचे ऑफलाईन लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड वेळा यूज करता येतील. प्रत्येक घटकावर 2, 3, 5, 10 पर्यंत सराव टेस्ट उपलब्ध करून दिले जातील, कारण जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास व्हावा आणि त्याच्यातले आपले जाणार नाहीत. पालकांना आणि शिक्षकांना मला सांगण्यास आनंद होतो की आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पाल्याने ज्या टेस्ट सोडवल्या आहेत त्या टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा आम्ही आपणासाठी देत आहोत. त्याचबरोबर या जवाहर नवोदय 5वी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलसाठी असणारा सर्व अभ्यासक्रम आमच्या या यूट्यूब चॅनलवरती शिकवला जाईल याची आम्ही हमी देतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे क्लासेस कमीत कमी 5 ते 25 हजारापर्यंत फीस आकारणी करतात, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा पूर्ण अभ्यासक्रम, पूर्ण सिलेबस तुम्हाला फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे. त्यासाठी तुम्ही एवढंच करायचं आहे, आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी लाईव्ह लिंक मिळतील. त्याचबरोबर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे तर यूट्यूबच्या वतीने तुम्हाला नोटिफिकेशन पाठवलं जाईल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व शैक्षणिक साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध होईल. चला तर आज आपण जवाहर नवोदय विद्यालयातील 3 विषय, मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, त्यापैकी भाषा विषयाची तासिकाचे आयोजन केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशनचं पुस्तक वापरलं असता आपल्याला कमीत कमी 50-60 उतार्यांचा आपल्याला सराव होतो, परंतु तो सराव आपल्याला 100% गुण घेण्यासाठी पुरेसा नाही असं आमच्या निदर्शनास आलं. त्यामुळे आमच्या वतीने आपणास 200+ PDF स्वरूपात उतारे, 200+ ऑनलाईन सराव टेस्ट व 50+ live lecture plus recorded lecture आपणासाठी आम्ही घेऊन आलो आहोत, <clears throat> तेही सर्व फ्री.
चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या तासिकेतील उतारा क्रमांक 25 अभ्यासणार आहोत. मी सोमनाथ सोनवणे आपलं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोण वस्तीच्या वतीने या तासिकेमध्ये स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज लाईव्ह आलात, आपल्या मित्रांनाही लाईव्ह यायला फोन करा, जेणेकरून तेही या लाईव्ह तासिकेचा लाभ घेऊ शकतील. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश करण्यासाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 25 मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपण आमच्याकडून मिळणाऱ्या 200 प्लस उतार्यांचा अभ्यास करून व 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून आपल्या भाषा विषयाचे 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवताल याची आम्ही खात्री देतो. फक्त तुम्ही वेळोवेळी अभ्यास करत चला. एकाच वेळेस तुमच्या पूर्ण टेस्ट किंवा पूर्ण सराव होणं शक्य नाही. जशा जशा तुम्हाला टेस्ट पाठवले जाते तशा तशा तुम्ही सोडवा. एक टेस्ट एक वेळा नाही तर त्या टेस्टला पैकीच्या पैकी जोपर्यंत मार्क पडत नाहीत, सर्व प्रश्न आपल्याला जोपर्यंत समजत नाहीत, बरोबर उत्तर येत नाहीत तोपर्यंत टेस्ट सोडवा, जेणेकरून तुमचा चांगला सराव होईल. चला तर तुम्हाला उतारा क्रमांक 25 तुमच्या स्क्रीनवर शो केला आहे. तुम्हाला वाचण्यासाठी 1 मिनिटाचा अवधी देतो, वाचावा, जेणेकरून या उत्तरावरील सर्व प्रश्न तुम्ही योग्यरित्या देऊ शकाल. चालू क्या झालं?
चला, तुमच्यासाठी दिलेला 1 मिनिटाचा अवधी संपत आहे. उतारा क्रमांक 25. चला तर मी वाचन करतो, आपण काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून वाचनानंतर ऐकूनही आपला हा उतारा सर्व लक्षात येईल. आपले जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते, पण तसेच होत नाही. उलट सर्वात पहिले असता दुःख मनभर आणि सुख कणभर हाच अनुभव येतो. पण तसे का होते? मानवी जीवनात अहंकार हा राक्षस सर्व समस्या निर्माण करतो, कारण तो सूक्ष्म रूपातही असतो आणि स्थूल रूपातही. जोपर्यंत माणसाच्या ठिकाणी अहंकार आहे तोपर्यंत त्याला ज्ञान प्राप्त होणे कठीण. माणसे अहंकाराने फुगा कळत न कळत फुगवतच असतात. अज्ञानाला आलेला आकार म्हणजे अहंकार. या अज्ञानाचा नाश झाल्याशिवाय माणसाला सत्याच्या आणि सुखाचा साक्षात्कार होणे शक्य नाही. म्हणून माणसाला सुखी आणि समाधानी जीवन जगायचे असेल तर अहंकारावर लक्ष केंद्रित करून त्याला ताब्यात ठेवले पाहिजे. अहंकारी माणूस निसर्गाला जिंकण्याची भाषा बोलतो तेव्हा तो हे विसरतो की माणूस सुद्धा निसर्गाचा घटक आहे. चला, अशा प्रकारे हा उतारा क्रमांक 25 याच्यावरील आपण प्रश्न तुम्हाला दाखवतोय. चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर आलेला आहे. प्रश्न पहिला, मानवी जीवनात हा राक्षसाचा सर्व समस्या निर्माण करतो. मानवी जीवनात हा राक्षस सर्व समस्या निर्माण करतो. चौरे, अभिनंदन, तुम्ही उतारा वाचलाय. मानवी जीवनात कोण समस्या निर्माण करतो? एक ए अहंकार, बी दुःख, सी सुख, डी यापैकी नाही. यशस्वी ए उत्तर देते, वैष्णवी ए, ओम ए, प्रशांत ए उत्तर देतोय, श्रेयोग ए, आसावरी सानप, महेश सानप ए उत्तर देत आहे, चौरे ए उत्तर देत आहे, माने ए उत्तर देत आहे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे तुम्ही वाचनही चांगलं केलं होतं आणि मी वाचल्यानंतर तुम्ही श्रवणही चांगल्या प्रकारे केलं होतं, त्यामुळं पहिल्या प्रश्नाचं उत्तर कोणाचंही चुकलं नाही. गोरे हे उत्तर देत आहे, अभिनंदन गोरे. चला विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अहंकार. मानवी जीवनात हा राक्षसच सर्व समस्याचे निर्माण करतो. तर मानवी जीवनात अहंकारच हा माणसाच्या सर्व समस्याचे निर्माण करतो. प्रदीप अभिनंदन, कृष्णा अभिनंदन. चला तुमच्यासाठी या उत्तरावरील दुसरा प्रश्न, अज्ञानाला, प्रश्न दुसरा, अज्ञानाला आलेला आकार म्हणजे पर्याय ए दुःख, पर्याय बी सुख, पर्याय सी अहंकार आणि पर्याय डी यापैकी नाही. चला उत्तर टाकताना प्रश्न क्रमांक आणि त्याचा पर्याय टाकत चला, जेणेकरून मला समजेल की आपण कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. काही जण युट्यूबला लाईव्ह असतात, काही जण रेंज कमी असल्यामुळे मागे पडतात, त्यांचे उत्तर उशीर. चला वैष्णवी सी उत्तर देते, Om C, Prashant C, Krishna C उत्तर देते, गोरे सी उत्तर देते, आसावरी सानप सी उत्तर देत आहे, अमृता माने सी उत्तर देत आहे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, याही प्रश्नाचं तुमचं उत्तर एकदम योग्य आहे. याही प्रश्नाचं उत्तर आहे अहंकार. अज्ञानाला आलेला आकार म्हणजेच अहंकार. पहा, मानवी जीवनात अहंकार आल्यानंतर माणूस संपुष्टात येतो, त्याचं जीवन उद्ध्वस्त होतं, तो दुःखी जीवन जगायला लागतो. प्रदीप चौरे पांडवे अभिनंदन, सृष्टी गंडाळ अभिनंदन बेटा. चला सी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्याकडून हार्दिक हार्दिक असे अभिनंदन, कारण तुम्ही योग्य ट्रॅकवर आहात, योग्य दिशेने तुमचा अभ्यास चालू आहे, तुमच्या उत्तरावर मला जाणवतंय. त्याला तुमच्यासाठी या उत्तरावरील उत्तरा क्रमांक 23 वरील, सॉरी उत्तरा क्रमांक 25 वरील तिसरा प्रश्न, गर्व घमेंड या अर्थाने उतार्यात आलेले शब्द. गर्व घमेंड या अर्थाने उतार्यात आलेले शब्द. पहा, मनभर, पर्याय ए मनभर, पर्याय बी सुख, पर्याय सी अहंकार आणि पर्याय डी सर्वच. सर्वात आधी ओमने उत्तर दिलंय, सी उत्तर देतोय, वैष्णवी सी उत्तर देते, प्रशांत सी उत्तर देतोय, कृष्णा सी, भवर, यशस्वी सी उत्तर, प्रदीप सी उत्तर देतोय, माने सी उत्तर देतोय. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. असा आता आपलं काय झालंय, जसं जसं उत्तरांचा सराव होईल ना तसं तसं तुमचे उत्तर बरोबर यायला लागलेत. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा सराव केल्यानंतर आपण ती गोष्ट प्राप्त करतो, हस्तगत करतो, याच्यावरून दिसायला लागले. गोरे सी उत्तर देत आहे, सृष्टी गंडाळ सी उत्तर देते, चौरे सी उत्तर देत आहे. <clears throat> चला तुमचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन, कारण तुम्ही दिलेलं उत्तर अगदी योग्य आहे. म्हणजे या उत्तरावरील मला वाटलं होतं या प्रश्नामध्ये तुम्ही थोडं कन्फ्युज होताल, कारण शब्द सारखे सारखेच आहेत, पण कन्फ्युज झालं नाही.
चला, याचा अर्थ तुमचा अभ्यासाची गती वाढत चालली आहे. चला, अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न तिसरा, गर्व घमेंड या अर्थाने उतार्यात आलेला शब्द, याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक सी अहंकार. चला, तुमच्यासाठी या उत्तरावरील चौथा प्रश्न, अहंकार सूक्ष्म रूपातही असतो आणि टिंबटिंब. अहंकार सूक्ष्म रूपातही असतो आणि टिंबटिंब. प्रश्न चौथा, स्थूल रूपातही. प्रश्न चौथा, त्याचा पहिला पर्याय स्थूल रूपातही, पर्याय बी मनभर, पर्याय सी कणभर आणि पर्याय डी सर्वच. प्रदीपने तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर दिलंय. अभिनंदन प्रदीप. महेश सानप, आसावरी सानप, इमोजी टाकू नका. भवर ए उत्तर देत आहे चौथ्या प्रश्नाचं. आरती प्रीती सी उत्तर देत आहे तिसऱ्या प्रश्नाचं. अभिनंदन, तुम्ही थोडं उशिरा उत्तर टाकलंय. चौ देत आहे. माने ए उत्तर देत आहे चौथ्या प्रश्नाचं. सृष्टी गंडाळ ए, पांडव ए उत्तर देत आहे. आरती महेश आसावरी प्रश्न चौथ्याचं ए उत्तर देत आहे. पुढच्याचं बघून टाकू नका, त्यांचं चुकलेलं असू शकतं. जाधव सी उत्तर, पण कोणते टाकलं नाही. प्रदीप ए उत्तर देतो चौथ्या प्रश्नाचं. चला, गोरे ए उत्तर देत आहे. चौथ्या प्रश्नाचं असतो आणि स्थूल रूपात, स्थूल रूपात पहा, वरून उतार्यामध्ये चौथ्या ओळीमध्ये पहा, तो सूक्ष्म रूपातही आणि स्थूल रूपातही जोपर्यंत माणसाच्या ठिकाणी अहंकार आहे. चौथ्या ओळी तुम्हाला लगेच उत्तर शोधण्याची सवय लागेल. परीक्षेच्या काळामध्ये आपला कमीत कमी वेळेमध्ये ते उत्तर त्या शब्दांच्या रचनेवरून, त्या शब्दावरून, सारख्या शब्दावरून, प्रश्नात जे शब्द आहेत तेच शब्द उतार्यात सापडून आपण लवकरात लवकर त्या उत्तराच्या वाक्यापर्यंत पोहोचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, चला, चार प्रश्नाचं उत्तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ए दिलंय त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला, असाच अभ्यास चालू करा. खाडे ए उत्तर देत आहे. प्रश्न क्रमांक टाकत चला, जेणेकरून मला समजेल किती प्रश्नाचं तुम्ही उत्तर देताय. चला, या उत्तरावरील शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा, वरील उतार्यात कोणती म्हण आलेली आहे? वरील उतार्यात कोणती म्हण आलेली आहे? जशास तसे, दुःख मनभर सुख कणभर या आणि पर्याय डी ए आणि बी.
पहा. जशा प्रश्न पाचवा, वरील उतार्यात कोणती म्हण आलेली नाही? आपल्याला भरपूर 400-500 म्हणीचा सराव करावा लागणार आहे, जेणेकरून आपल्याला म्हणीवरच्या प्रश्नाची उत्तरं देता येतील. जशास तसे पर्याय ए, पर्याय बी दुःख मनभर सुख कणभर, पर्याय सी यापैकी नाही आणि पर्याय डी ए आणि बी. तुम्हाला पाचवा प्रश्न दिसतोय. चांगला प्रतिसाद येतोय मला. महाराष्ट्रातून तमाम पालकांचा, शिक्षकांचे चांगले फोन वाजतायत, चांगले चांगले विचार मला ऐकायला मिळत आहेत, शाबासकीची थाप माझ्या पाठीवर मिळते. विद्यार्थी मित्रांनो, याच गोष्टीचा तर शिक्षक भुकेलेला असतो, जेणेकरून त्याला कोणीतरी चांगलं म्हणावा आणि त्या चांगल्याचा त्याने चांगला उपयोग करून पुढे विद्यार्थ्यांसाठी चांगल्या चांगल्या गोष्टी घडवून आणावं त्याच्या हातून. प्रश्न उत्तर देते ओम बी उत्तर देते भवर यशस्वी उत्तर देते पाचव्या प्रश्नाचं. स्त्रिया ज्ञानेश्वर चौरे पाचव्या प्रश्नाचं बी उत्तर देत आहे. पांडव बी उत्तर देत आहे. अमृता माने बी उत्तर, कृष्ण बी उत्तर देतोय, प्रदीप बी उत्तर देतोय, स्वाती जाधव बी उत्तर. अभिनव विद्यार्थी मित्रांनो, गोरे मेसेज डिलीट केला. महेश सानप, आसावरी सानप बी, आरती प्रीती सोनलचं बी उत्तर आलंय, पांडवचं बी उत्तर. या उत्तरावरील कोणाचंही उत्तर चुकलं नाही. याचा अर्थ हा उतारा सोपा होता असं नाहीये. दोन प्रश्न याची काठिण्य पातळी जास्तच होती, प्रश्न चौथा आणि प्रश्न पाचवा. सरावामुळं तुम्हाला योग्य उत्तर टाकण्याची सवय झाली. कृपया वरच्याचं उत्तर बघून टाईप करू नका, कधी कधी त्यांनी टाकलेलं उत्तर चुकीचं असतं. आपल्या बुद्धीचा विचार करा, आपल्या मेंदूला थोडा जोर लावा, मेंदूला जे खरं वाटतंय, जे बरोबर वाटतंय तेच उत्तर टाकत चला. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे आज आपण हा उतारा क्रमांक 25 सांगण्यास आनंद होतो की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोवस्तीच्या वतीने महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांना पाचवी नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व पाचवी सैनिकी स्कूल यासाठी अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आमच्याकडून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून दिली जात आहे, तीही अगदी फ्री स्वरूपात. त्यासाठी आपण फक्त एवढंच करायचं आहे, आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, चौथी पाचवीत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना, शिक्षकांना हा मेसेज फॉरवर्ड करायचा आहे. आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, त्याला शेअर करायचा आहे आणि यूट्यूब चॅनलचं बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन वेळोवेळी येत राहील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. टेलिग्राम चॅनलवरती आपल्याला सर्व प्रकारचं शैक्षणिक साहित्य, PDF स्वरूपातील नोट्स, सराव टेस्टच्या लिंक प्लस निकालासाठी असणाऱ्या लिंक सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील. त्या म्हणजे टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. अशा प्रकारे आज आपण.